आपण कुशवाडीमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे, तर त्यामागची काय भूमिका आहे आणि शेतकऱ्यांना कशाच्या संदर्भात जनजागृती करण्याचं आपलं प्रयोजन आहे?
नमस्कार. ICAR म्हणजे भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने यावर्षी खरीप पूर्व शेतकऱ्यांच्या तयारीसाठी पूर्ण भारतभर विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्याचे ठरवले आणि त्यामध्ये 29 मे ते 12 जून पर्यंत हे अभियान पूर्ण भारतभरात राबवण्यात येणार आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यातील कृषी विज्ञान केंद्र सगरोळी आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने यामध्ये 90 गावांची अडॉप्ट केलीत किंवा 90 गावांमध्ये हे अभियान राबवण्याचं ठरवले. रोज सहा गावांमध्ये हे अभियान राबवले जाते. यामध्ये कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग आणि यामध्ये कृषी विद्यापीठ, जे ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येतं, तिथले तज्ज्ञ, सोबतच राष्ट्रीय संशोधन संस्था प्रवरानगरचे doctor Borse sir, doctor Thorat sir यांचा देखील या अभियानामध्ये आपल्या भागामध्ये सहभाग आहे आणि त्यांचं मार्गदर्शन सगळीकडे लाभते. आज जे कुशावाडीमध्ये कार्यक्रमाचे नियोजन आहे, कुशावाडी, काठेवाडी आणि होट्टल आजच्या दिवसाचे तीन गाव या भागातले आपण घेतले आहेत. आणि याचा एक मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांना खरीप पूर्व नियोजनाची माहिती, कीड आणि रोग नियंत्रणाची तयारी, पुढे काय संभाव्य कुठले कीड आणि संभाव्य कुठले रोग आपल्या पिकांवर येऊ शकतात याबद्दल पूर्वतयारी, सोबतच पीक फेरबदल कशी गरजेचे आहे आणि यामध्ये बीज प्रक्रिया किती महत्वाची आहे, ती कशा पद्धतीने केली पाहिजे, कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांचा कसा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि सोबतच आपल्या शेतीमध्ये जे सेंद्रिय कर्ब कमी कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या ज्या काही विविध अडचणी आहेत, तर त्या कशा आपल्याला कमी करायच्या आहेत किंवा दूर करता येतील, त्यासाठी आपण सेंद्रिय शेतीकडे कसं वळलं पाहिजे किंवा सेंद्रिय निविष्ठा किंवा नैसर्गिक निविष्ठा कसं शेतांमध्ये जास्तीत जास्त वापरून आपल्या मातीचं आरोग्य चांगलं सुधारू शकतो, जेणेकरून येणारे सगळ्या समस्या शेतकऱ्यांच्या हळूहळू कमी होतील. त्या अशा विविध घटकांवर आजच्या ह्या चर्चासत्रामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांनी खूप छान पद्धतीने त्यांच्या समस्या देखील मांडलेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्या देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांपुढे आलेल्या आहेत. तर
शेतकऱ्यांच्या काही समस्या तुम्हाला निदर्शनास आल्या का? त्या कोणत्या प्रामुख्याने आहेत?
शेतकऱ्यांच्या समस्या मुख्य म्हणजे काही कीड, काही रोग या मुख्य आहेत. त्यासोबतच त्यांना जे युरिया आहे किंवा DAP आहे याच्या पुरवठ्याबद्दलच्या सगळ्यात मुख्य समस्या शेतकऱ्यांनी आज या कार्यक्रमामध्ये मांडल्या आहेत.
त्यावरती काही पर्याय म्हणून आपण काय सांगणार?
मला वाटतं त्यावरती त्यावरती DAP ला पर्याय आपण आमच्या शास्त्रज्ञ लोकांनी इथे सुचवलेले आहेत, तर ते शेतकऱ्यांनी अवलंब करावा. कारण काय, DAP असेल किंवा युरिया असेल, त्याचा जसा पुरवठा होईल त्या पुरवठ्याप्रमाणेच आपले जे काही दुकानदार आहेत किंवा विक्रेते आहेत ते देत असतात, पुरवठा करत असतात. आणि यासाठी हे सॉल्व्ह होण्यासाठी कृषी विभाग देखील यांचा पाठपुरावा घेत आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या तक्रारी नोंद केल्यानंतर ताबडतोबच कृषी विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी जाऊन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतायत.